कवठेमहांकाळ उपजिल्हा रुग्णालयात वृक्ष उन्मळून पडल्याने वीज पुरवठा खंडित. चोवीस तासाहून अधिक वेळ वीज पुरवठा खंडित, अधिकाऱ्यांचे दुर्लक्ष. कवठेमहांकाळ येथील उपजिल्हा रुग्णालयातील कर्मचाऱ्यांच्या वसाहतीमध्ये काल वादळी वाऱ्यामुळे एक वृक्ष उन्मळून पडला आहे. हा वृक्ष विजेच्या खांबावर पडल्यामुळे विजेचा खांब मोडलेला असून खांब मोडल्यामुळे कालपासून सरकारी रुग्णालयातील कर्मचाऱ्यांच्या वसाहतीमधील वीज पुरवठा खंडित झालेला आहे. वारंवार तक्रारी करून देखील वीज वितरण कार्यालयाच्या अधिकारी व कर्मचाऱ्यांनी दुर्लक्ष केले आहे. तातडीने मोडलेला खांब बसवून वीज पुरवठा सुरळीत करून देण्याची मागणी करण्यात आलेली आहे. काल कवठेमहांकाळ शहरामध्ये वादळी वाऱ्यासह पाऊस पडला. यामुळे उपजिल्हा रुग्णालयातील सरकारी कर्मचाऱ्यांच्या वसाहतीमध्ये असलेले एक वृक्ष वाऱ्यामुळे कोसळले. तो वृक्ष विजेच्या खांबाच्या बाजूला पडला. त्यामुळे विजेचा खांब अर्धा मोडलेला आहे. या विजेच्या खांबावरून उपजिल्हा रुग्णालयातील कर्मचाऱ्यांच्या वसाहतीमध्ये वीज पुरवठा होतो. त्यासोबत पलीकडील नागरी वसाहतमध्ये देखील वीज पुरवठा होतो. त्यामुळे गेल्या चोवीस तासाहून अधिक वेळ वीज पुरवठा खंडित झाला आहे. वीज वितरण कार्यालयातील अधिकारी व कर्मचारी यांना संपर्क करून देखील जाणीवपूर्वक दुर्लक्ष केले जात आहे. याबाबत तातडीने वीज वितरण कार्यालयाने दखल घेण्याची मागणी करण्यात आलेली आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.